नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, कोल्हापूरमध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून पत्की हॉस्पिटलच्या माध्यमातून कार्यरत आहे. ॲक्च्युली कोल्हापूरच्या किंवा दक्षिण महाराष्ट्रातल्या पहिल्या I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म एकोणीसशे शहाण्णव साली आमच्या पत्की हॉस्पिटलमध्ये झाला आणि तिथंपासून आता ही I V F technology दिवसेंदिवस प्रगत होत चाललेली आहे आणि ह्याच्यामध्ये जे मिळणारं यश होतं त्या यशाचं प्रमाण पण अनेक पटीने आता वाढत आहे. आज आपण फक्त बघणार आहोत एक इंटरेस्टिंग विषय असा की I V एफला टेस्ट ट्यूब बेबी अशी दुसरं नाव त्याला का देण्यात आलेलं आहे. तर I V F ह्या प्रक्रियेमध्ये काय करतात की पेशंटची किंवा पत्नीची स्त्री बीजं जी असतात ती ह्या ओव्हरीज ज्या आहेत या ओव्हरीतून आपण बाहेर काढून घेतो, पतीचे शुक्रजंतू घेऊन प्रयोगशाळेत गर्भ तयार करतो आणि नंतर पेशी रूपात तयार झालेले गर्भ आपण ह्या गर्भाशयामध्ये त्याचं रोपण करतो. ह्या प्रक्रियेला I V F किंवा In Vitro Fertilization म्हणतात. इन विट्रो म्हणजे प्रयोगशाळेत, प्रयोगशाळेत गर्भधारणा घडवून आणली म्हणून ह्याचं नाव I V F असं प्रगटित झालेलं आहे. आता ॲक्च्युली I V एफला टेस्ट ट्यूब बेबी असं का म्हणतात, तर ॲक्च्युली जेव्हा सुरुवातीला हे I V एफचे प्रयोग केले जायचे किंवा आम्हीसुद्धा सुरुवातीला एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये हे I V एफचे प्रयोग करायचो, त्यावेळेला ही पत्नीची स्त्रीबीज आणि पतीचे शुक्रजंतू ह्याची जी फलनाची क्रिया जी आहे ती टेस्ट ट्यूबमध्ये केली जायची आणि त्या टेस्ट ट्यूबमध्ये ते कल्चर मीडिया असायचं आणि त्याच्यामध्ये तो गर्भ विकसित चार दिवसाचा व्हायचा आणि मग तो आम्ही गर्भाशयात रोपण करायचो आणि त्यामुळे टेस्ट ट्यूब बेबीमध्ये सुरुवात झालेला गर्भ आणि म्हणून त्या सगळ्या उपचारांना टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणलं जायचं आणि त्या बाळाला टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणलं जायचं. आता ही टेक्नॉलॉजी प्रगत होऊन टेस्ट ट्यूबमध्ये ॲक्च्युली फर्टिलायझेशन न करता डिशमध्ये केलं जातं आणि ते पण अगदी छोट्याशा मायक्रोलिटर, वीस मायक्रोलिटर एवढ्या कल्चर मीडियममध्ये ते केलं जातं. त्यामुळे जरी आपण त्याला टेस्ट ट्यूब बेबी म्हणत असू तरी ॲक्च्युली टेस्ट ट्यूबमध्ये आता गर्भ वाढवला जात नाही. धन्यवाद.